मोक्ष दुराराध्युकीर होय तोही आराधी तुझे पाय म्हणून धाडशी तेथ जाय पायी तुझैसा तुवा संकादिकाचे निमाने सायुज्जी सौरसुती दला पुतने जे विषाचे निस्तन पाने मारू आली आगारा सुयागाची सभासदी देखता त्रिभुवनाची मांदी कैसा शतधा दुर्वाक्य शब्दी निस्तेजिलाशी आयुष्य अपराधी या शिशुपाळा आपण पे ठाव दिला गोपाळा काय उतान चरणाची आबाळा द्रौपदी सार तो वनाला याची लागी जे बैसावे पित्याच्या उत्संगी की तो चंद्र सूर्य दिका परी जगीस लाभू केला ऐसा अपकारी तुझा उपकारू तू अपात्री उदारू दे दान म्हणून दारवंटे करू चालाशी बळीचा. कितीतरी ओव्या आहेत, जाऊ द्या. परमात्मा स्वतंत्र शक्ती आहे, कोणाला काय देतील सांगता येत नाही. औदार्य स्वतंत्र आहे देवाचं. कर्म करणं हे का आपल्या हातात आहे, पण फळ देणं ईश्वराच्या हातात आहे. राजा दशरथ दिवसभर फिरले, शिकार नाही सापडली. पण राजाचा स्वभाव हट्टी. राजानं विचार केला, काय होणारा सारिखी बुद्धी मांडली निशी अवस्था पारधी. काय करावं? नाथ महाराज म्हणतात, ज्या गोष्टी जशा घडायच्या तशा घडतातच. होणारा सारिखी बुद्धी मांडली निशी अवस्था पारधी. पारधी म्हणजे शिकार. शिकार करणे हा व्यवहार दिवसाचा आहे. आणि खरं तर ज्ञानोबारांच्या मते कोणतेही कर्म करणं हे दिवस आहे. दिवसा सुव्यवहारी मनुष्याधिकी, मानवाचे सुव्यवहार हे दिवसाचे. रात्र फक्त विश्रांती करता आणि भगवत भजना करताय. एक तर भगवत भजन करा किंवा विश्रांती करा. रात्री कर्म करत जाऊ नये. रात्री केलेलं कर्म धोक्यात येतं. एक भावगीतकार आहे, भावगीतकार आपल्या महाराष्ट्रीयन मराठी भावगीत आहे.
उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप.
हा
उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनाची कैसी घडिये लोकसेवा, उघडदार देवा उघडदार देवा, उघडदार देवा उघडदार देवा.
देहाची तिजोरी भक्तीचा ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचा ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा.
या गीताचा भाव चांगला आहे. भाव तो भावगीतकार म्हणतो, उजेडात होते पुण्य आणि अंधारात पाप. अंधारात पाप होण्याची शक्यता असते, म्हणून अंधारात केलेलं कर्म पाप कर्म ठरतं. काय करावं, राजा दशरथ दिवसभर फिरले, नाही शिकार मिळाली, ईश्वराची नाही इच्छा, घराला परत यायचं अयोध्येला. पण राजा हट्टी आहे. दशरथ राजाचा जीवनातली ही चूक आहे मला, दश दशरथाच्या जीवनात काही चुका आहेत म्हणूनच दुःखपत्रात पडलेले. चूक झाली की दुःखपत्रात पडत असतं. रात्री शिकार करायचं ठरवलं, रात्री रात्री शिकार करणे हा धर्म नाही. रात्री शिकार करायचं ठरवलं आणि राजा एका सरोवरावर एक वृक्ष पाहून त्या वृक्षात लपून बसले झाडावर. आता पहिली चूक रात्री शिकार करणे. शिकार नाही सापडली दिवसा वापस येणं हे कर्म होतं. ज्ञानोबारायांची ओवी आहे का बाराव्या अध्यायातली, माळी ये जेवते नेले तेवते निवांतच गेले, तया पाणी ऐसे केले होवावे का. कसं वागलं पाहिजे? त्या पाण्याप्रमाणे. माळ्यानं पाण्याला ज्या वाफ्यात न्यायचं ठरवलं, पाण्यानं मुकाट्यानं त्या वाफ्यात जावं का शहाणपणा करावं? काका मुकाट्यानं जावं का नाही? माळीये जेवते नेले तेवते निवांतची गेले. इकडचं वाफ माळ्याला भिजवायचं असलं तर पाण्यानं कशाला शहाणपण करावं? एकदा पाण्याचं आणि माळ्याचंच भांडण लागलं, ते माळ्याला इकडचं वाफ भिजवायचं होतं, पाणी म्हणे मी इकडं जाणार आहे, माळी म्हणे तुला कोणीकडे जायचं जाय, मी मोटर बंद करणार आहे. आता कोणीकडे जाईल पाणी? माळी म्हणजे परमात्मा. महाराज परमात्मानं बटन दाबल्यावर तुमचं आमचं काय? म्हणून आगाऊ शहाणपणा करू नये. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. परमार्थात हट्ट चालत नाही, सहज सहज झाला पाहिजे परमार्थ. आग्रह करता येत नाही. आणि राजाचा आग्रह होता, मी शिकार मिळाल्याशिवाय अयोध्येला परत जाणार नाही, ही चूक आहे. म्हणून रात्री लपून बसले झाडात. पहिली चूक रात्री शिकार करणे आणि दुसरी चूक लपून बसणे. लपत कोण असतो, राजा का चोर? लपणारा चोर असतो. यालाच वाईट कृत्य म्हणतात, दुष्कृत्य.
समर्थ रामदास स्वामी तर म्हणतात, जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. अहो जग ज्याला चांगलं म्हणत असेल ते करा, आणि जग ज्याला वाईट म्हणत असेल ते सोडा. हे जन जनता जनार्दन आहे. जगातच निंद्य कर्म आणि स्तुत्य कर्म जगातच कळतंय आपल्याला. म्हणून वाईट कर्म करू नये. करा रे बापानो
साधन हरीचे करा रे, साधन हरीचे करा रे बापानो, साधन हरीचे करा रे बापानो, साधन हरीचे धनी करो साधन हरीचे
धनिकारांचे काय केलं पाहिजे आणि काय करू नये. तस्मात् शास्त्र प्रमाणंतो कार्या कार्य व्यवस्थिते. शास्त्र म्हणेल जे सांडावे ते राज्यही तृण मानावे, जे घेववी ते न म्हणावे विषयी विरुद्ध.
राजाच्या डोक्यात काम आलं नाही. रात्री शिकार करण्याचं ठरवलं. राजा लपून बसले एका झाडात. सज्जनो, ती रात्र एका मातृपितृभक्ताकरता काळ रात्र ठरलेली होती. ती रात्र नव्हती, काळ रात्र होती. त्या दिवशी एक मातृपितृसेवक ब्राह्मण वंशात जन्मलेला, त्याचं नाव श्रावण, आई वडिलांची कावड खांद्यावर घेऊन तीर्थयात्रा करीत होता. त्याचे आई वडील जन्मांध होते, जन्मांध, जन्मताच आंधळे. आणि उतार वयात आल्यानंतर त्यांनी श्रावणाकडे एक